हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. असं झालं वातावरण मस्तपैकी. आणि आमचा एक वासरू काय क्वार्टर पिना काढते काय काय माहिती, ट्रॅक्टरच्या अवजाराला हाणलेल्या पिनात हात तोंड घालून काय करते कोणास ठाऊक. आणि आमच्या कार्यकर्त्याला इतकं गावात लागते, ती नाही गावात टाकले वराट त्याला गावातच बसेल, इतकं गावात टाकले. खा म्हणलं काय खायचं ते मारणाच. आणि पोर होते आधी ना, आणखी आताच गेली तिकडं. गँग खाते कुठे मस्तपैकी. कठीण करावं लागेल वाटतं एक दोन दिवसात, कठीण करायसारखं झालंय. आणि ते रेडीन ती दोघं तिकडे एकामेकाच्या एकाच पाठीत खात्यात दोन रेडीन वासरू. असा विषय आहे. मम्मी धुती धुणं. आकाचं झालंय स्वयंपाक पाणी, आका गेली अनबास तिकडं. आमच्या ह्या वहिनीचं बी स्वयंपाक पाणी झालंच म्हणायचं थोडक्यात. ही मोठी वहिनी तिकडं बारकी, त्या मोठ्या वहिनीचं बी झाले, बारकी वहिनी झाले. पोर शाळेत जातात नाही मग त्यांचं लवकर स्वयंपाक होतो, आमचा जरा लेट होतो थोडा, असा विषय आहे. आणि बाकीचं काय नाही मित्रांनो, आज दादा येते आणि थोड्या वेळाने जायचं काम रानात तुरीचं शेंड खुडायला. काल दादा गावाला गेल्यामुळं थोडं फसला होता कार्यक्रम. आज येणार आहेत 9:30च्या पुढं येतं दादा कामावर, राईट. बाकीचं काय नाही. आणि ही जानी बघा माझ्याकडे कशी बघती. का गं जानू? जानू देख रहे मुझको, क्या कर रहा है वो तुम? जानू बोलती है. आमची काय करतं वासरू लय पाणी पिते या, त्याला पाणी प्यायचं अजून कळत नाही काय करावं. माणूस नाही म्हणत येड्याला किती सांगितलं तरी येड्यात येडं असतं, त्याला आला असं याला पाणी किती बी पिऊ नको म्हणलं तरी दवा की पाणी हाणता येऊ. पोरं चालल्यात छालेत मस्तपैकी. असं आहे, असा आहे विषय. आणि चाललाय अनुभव पोरं घेऊन. शेखभाऊ पण जाईन आता थोड्या वेळात. सगळे हळूहळू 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 चालली, सगळीच जातात हळूहळू हळूहळू, आपापल्या मार्गस्थ होतात आपापल्या कामावर. पोरं जाते शाळेत, लहान ते कामानिमित्त येतात पटकून महागारी, असा विषय आहे.
तुम्ही म्हणता काय का दादा? दादा एवढंच, दादाचं रोजचं नियोजन लावण्याचा दादाचा प्रयत्न असतो. कोण काय करतंय, कोण काय करतंय अण्णा तुम्हाला माहित नाही. अण्णा रोज गवत नाहीत मला, कुठं फार होत काय माहित. आमचं गँग चालू आहे शाळेत मस्त पैकी. कशी गडी तो असा आहे विषय, रोजचा विषय येऊ, बाकीच काही नाही. आणि आमच्या खाली महागारी तो हा आणि सुट्टी चिल्लर दिली पोरांना शाळेत खाऊ खाय. दिसली का? लसूण निसती वाटता. वासरू का खांजीवते काय नाही. तो कस करते पण. आका स्वयंपाक झाला काय? बघा झालाय. कुठे काय माहिती, तिथं काय दिसत नाही गाड्या. त्या खाली जाऊ नको, नाही तिला खांजवून अंग सगळं. हसवायला पाडलं, हसवायला पडल्या त्याच्या मस्त. पण आता काय कर, त्या खाली गेल्या व्हायचा राडा. आका म्हणते लय हसवायला पडल्यात, पिरू झाडावर पडल्यात हसवानं. म्हणलं जाऊ नको त्याच्या खाली, नाही तर तुला बी राडा होईल. हा विषय असा मित्रांनो, रोजचं रोज टाकायचं. विशाल काय, विशाल अजून काय वर आलेला नाही. विशाल येतोय का नाही काय माहीत नाही. हाय असं रोजच्या प्रमाणे रोजचं नियोजन. आणि वहिनीचं काय चाललंय कुठं कुठं काय माहीत, तिकडं बघतो एकदा जाऊन. बारक्या वहिनीकडनं एकदा चक्कर टाकून येतोच. दावलं तुम्हाला इथलं. संग्राम बी आता जाईन 10-15 मिनिटात. आहे असा विषय. हम देखते क्या देखते ये देखा करो. उडीद लागलेत पिवळं पडाय हो. वय संपत आलंय त्यांचं आता. आज 1 तारीख आहे, 2, 3, 4, 5. आज 1 तारीख संपलीच म्हणायचं, काय दिवस झालाच म्हणायचं. आणि परत 5 तारखेला आहे सफर जायचे, पुणे को जाना मागता है 5 तारीख को.
दीदीकडे जायचं चाललंय नियोजन, बघ काय होतंय काय नाही, होतंय का नाही. आणि रोज या वासराची आणि माझी रोजची भेट आहे हो. रोज सकाळ संध्याकाळ दुपार नेहमी भेटतो आम्ही. सकाळ संध्याकाळ भेट होती आमची, कटिबद्ध भेट होती. आणि वहिनीचं गँगस्टार बसलंय, दोन दोन बसल्या तर एक उभा आहे. काय नाही मित्रांनो, असंच चाललंय इकडे फिरत फिरत. माझ्या देवार गाणं म्हणतोय मी, माझ्या देवार काहीतरी. तो का आमचा अण्णा आज नजरे पडल्यात मला, तुम्हाला जवळ जाऊनच धावतो. कुठे आहेत अण्णा? अण्णा हमारे अण्णा है इधर खेत में. अण्णा ने उधर शिवरी लगाई ना, इधर है अण्णा. अण्णा तुम्हाला उभा राहिले दिसते. थांबा, अजून काय उभा राहिले, काहीतरी गवत काढते ते वाटतं. दिसनात कस मंदिरा आसपास गवत झाले त्यामध्ये दिसा नाही. थांबा, तुम्हाला पुढे जाऊन धावतो, डायरेक्ट धावतो डायरेक्ट. तो का दिसला का अण्णा इकडं आहेत. आज पडली गाठ अन्नाची, शिवरी आली ताट. मस्त मध्ये मस्ती. काही शिवरी अशी लावली लाईनी. अण्णा पाला काहीतरी खाते काय रे शिवरीचा? हा पाला म्हणलं. हसवालाच खाता असते ना मला वाटतं, हसवाला पाडले ती. हा आबाळा ऊन पडा ना की रे, ऊन पडा ना, त्यामुळे रोग पडतोय. नावदा रोग आहे कशावर बी, मारणाचा रोग अन काय निस्ता रोग रोग झालाय, रोगा रोग झाला, रोगा रोग, रोगा रोग, रोगा रोग झाला. असं आहे मित्रांनो, पस्त झालंय खाचा. कसं दिसतंय मी खाचा?
दुष्क्या. मित्रांनो, आहे आजचं एवढं सांगितलं एवढं. आजचं काम आहे मला जेवण पिऊन हलायचं काम. आणि इथले पण रोपानी भरारी घेतलेली आहे, अशी उत्तंग भरारी घेतली. कसं आहे, असं असं उगवलंय मस्त पॅकी. मित्रांनो, माझा झाला होता आला 10 मिनिटाचा व्हिडिओ. भेटू सायंकाळच्या भागात. असेच रोजचं गमतीशीर विषय की बाबा रोजचं काय विषय आहे ते तुम्हाला दावण्याचा प्रयत्न ऑलरेडी असतोच आपला, खरं आहे की नाही? चला मित्रांनो, भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण हरे. Bye bye, tata, end.